हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या दोन महिन्याच्या बाळासोबतचं माझं फुल डे routine तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि आता इथे सकाळपासूनची सुरुवात, नाश्ता वगैरे झाला आहे, नाश्ता काही दाखवला नाही. नेहमीप्रमाणे पोहेच बनवले होते आणि खूप व्हिडिओमध्ये मी पोहे रेसिपी दाखवले, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये काही दाखवले नाही. आता इथे बेड मी आवरून घेतला आहे आणि बाळ झोपले त्या झोळ्यामध्ये, त्याला सुरुवातीपासून आम्ही ह्या झोळ्यामध्ये टाकतो, मस्त झोपतो, अगदी दोन अडीच तास चांगली झोप घेतो. तो झाल्यापासून रात्रीचा जागतो आणि दिवसाचा झोपतो. तर रात्रभर थोडासा झोपत असेल, अगदी अर्धा पाऊण तास झोपत असेल की उठतो, परत मग दूध पितो. दूध पिल्यानंतर त्याला खेळायचं असतं, तर माझी काही झोप पूर्ण होत नाही. आम्ही लाईट लावून ठेवतो आणि तो खेळतो, परत रडत बसतो, मग मला उठावंच लागतं. माझीसुद्धा त्याच्यासोबत झोप होतच नाही. आता बघू त्याचा टाईम कधी चेंज होतो आहे. दोन महिने तर झालेत ह्या पंचवीस तारखेला. आणि आता सकाळी सहा वाजता झोपला होता, तर आठ साडेआठ वाजलेत, आता उठला आहे. आता त्याला घेते आणि दूध पाजते. दूध तर मी बाहेरचं देत नाही, अंगावरतीच त्याला दूध पाजते. अजून तरी व्यवस्थित मला दूध येते, त्याचं पोट भरते. सहा महिने मी त्याला अंगावरतीच पाजणार आहे. रुद्रालासुद्धा मी सहा महिने अंगावरचंच दूध दिलं होतं. तर आता त्यांनी दूध पिलं आणि त्याचा ढेकर काढते. ढेकर काढल्याशिवाय मी त्याला खाली ठेवत नाही, नाहीतर मग पोट एकदम टाईट होतं आणि उलटी आल्यासारखं करतो तो. उलटी येणं नॉर्मल आहे, एकदा दोनदा उलटी जर होत असेल तर काही घाबरण्याची गरज नसते. आणि आता अंगावरती तुम्ही पाहू शकता एकदम मस्त शांत बसलाय. खाली ठेवला की कुरकुर करतो, पण थोडा वेळ शांत बसल्यानंतर मी खाली ठेवते आणि त्याच्याजवळ बसते. खेळायला लागला की मग माझी घरातली कामं मी आवरते. आता कामंसुद्धा सगळी होतच नाही, जी महत्त्वाची कामं असतात तर ती आवरते. उदाहरणार्थ स्वयंपाक बनवणं किंवा मग बाळाची शी सूचे कपडे ती पटकन धुवून डेटॉलच्या पाण्यामध्ये टाकून ठेवते. किंवा आता तर रुद्राला सुट्टी आहे, तिची एकदा स्कूल चालू झाली की मग भरपूरच धावपळ होणार आहे, कारण का तिची साडेसातची स्कूल असेल. काय माहिती कसं काय होतं, एक तारखेपासून स्कूल तिची स्टार्ट होईल. आता पंधरा दिवस सुट्टी होती एक्झाम झाल्यानंतर, पण तिची भरपूर मदत झाली. आता ती असली की तिला बाळाजवळ बसवते आणि ती खेळवते सुद्धा छान, पण अजून बाळ मान व्यवस्थित सावरत नाही, त्याच्यामुळे आम्ही देत नाही. जर आम्ही दोघांपैकी एक कोणीतरी असेल तर तिच्या मांडीवरती देतो, नाहीतर मग तिला असं खाली ठेवूनच खेळवायला सांगतो.
आता इथे तुम्ही पाहिलं असेल मी त्याला उशी सपोर्टला लावले, कारण का तो सारखी मान वाकडी करतो. म्हणजे ती आता ह्या साईडला आहे, त्याचा इकडून आवाज येतो म्हणून तो जसा आवाज येईल तशी मान करतो, पण ह्या साईडला जास्त करतो. आणि आता तो चांगला खेळतोय. तर मी हे सकाळी कपडे वॉशिंग मशीनला लावले होते. मशीन घेतल्यापासून तिचा पण चांगला फायदा झाला आहे. एकतर थंडीमध्ये कपडे सुकत नव्हते तेव्हा पण छान फायदा झाला होता आणि आता बाळ झाल्यापासून कपडेसुद्धा भरपूर निघतात. त्याची शी शी सूची जे कपडे असतात तर ते साफ करून मी मशीनलाच लावते आणि आमचीसुद्धा म्हणजे दोन वेळा मशीन लावते. आता हे कपडे सुकले तर घरामध्ये घेऊन फोल्ड करून ठेवते. आता कपाटामध्ये सुद्धा भरपूर पसारा झाला आहे. मी आल्यापासून घर काही व्यवस्थित अजून आवरलं नाही लहान बाळ असल्यामुळे आणि माझीसुद्धा तब्येत एवढी काही ठीक नव्हती. आता जसं बरं वाटेल तसं एक एक कामं करेल. आणि आता इथे आल्यापासून ह्या क्वार्टरला आल्यापासून इतकी जागासुद्धा नाही आहे. क्वार्टर खूप छोटी आहे. कधीतरी व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला दाखवेल क्वार्टर किती छोटी आहे. आधीची क्वार्टर मोठी होती पण ओपन स्पेस भरपूर होता आणि ती काही आमच्या युनिटची नव्हती, त्याच्यामुळे कधी ना कधी खाली करणंच होतं. आता हे कपडे मी फोल्ड करून ठेवते, बाळाचे वेगळी, त्याचे लंगोट किंवा त्याचे जे कपडे असतात तर ते वेगळे करून ठेवते, आमचे कपडे फोल्ड करून ठेवते. त्याच्यासाठी तर मी हे बास्केट केले. रेग्युलरचे जे लंगोट वगैरे असतात, कपडे वगैरे जे मला लागतात तर ते मी ह्या बास्केटमध्ये ठेवते. आणि आता डायपर घातलेलं काढते. डायपर घातल्यानंतरच चांगला झोपतो, नाहीतर मग सारखी सुसू करतो, त्याच्यामुळे सतत उठत बसतो तो. तर आता खेळताना मी लंगोट घालते, डायपर काढून टाकला. दोन अडीच तासाला मी त्याचा डायपर चेंज करते, कारण का त्याला झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये तर लगेच डायपरच घातले होते आणि त्याला रॅशेस झालेला, तर त्या बऱ्याच होत नव्हत्या. आता इतक्या दिवसानंतर त्या बऱ्या झाल्यात. त्याच्यामुळे मी पूर्ण रात्रभर कधी डायपर ठेवत नाही. रात्रीचे तीन डायपर तरी होतात, बारा वाजता, परत तीन वाजता आणि सकाळी सहा वाजता ते तीन होतात. आणि दिवसाचंसुद्धा किरकिर करायला लागला, म्हणजे रडायला लागला की मग डायपर घालते आणि झोपवते. डायपर घातल्यानंतरच छान झोपतो आणि असं खेळत असताना मग लंगोट वगैरे घालते. दुपारचं आमचं जेवण वगैरे झालं आहे, तुम्ही पाहिलंच असेल रुद्राजे रुद्राला जेवायला दिलं होतं आणि आम्हीसुद्धा जेवण घेतलं. फक्त भाकरी आणि भाजीच होती, त्याच्यामुळं काही इतकं दाखवलं नाही मी. आणि अर्धा पाऊण तास इतकी झोप घेतली असेल. बाळाला उठवलं आहे, बाळ दिवसाच्या झोपा काढता मी सांगितल्या मगाशी सांगितल्याप्रमाणे. तर आता जबरदस्ती उठवलं, त्याला मालिश करायचं आहे, आंघोळी घालायची आहे. रोजच्या रोज आंघोळी आणि मालिश मी करत असते. मम्मी आणि सासूबाई होत्या तोपर्यंत त्याच करायच्या, धुरीसुद्धा द्यायच्या, पण आता मीच करते, पण धुरी वगैरे देत नाही. एक दोन दिवस थोडं अवघड गेलं, पण आता मला झाले सवय, मी करते. आणि इथे तुम्ही पाहू शकता मी त्याच्या पोटाला हात लावते तर तो हात लावून देत नाही, एकदम हलतोय, गॅस झाला आहे त्याला. आणि आता त्याची एक्सरसाइज म्हणजे थोडासा मसाज मी करेल तेव्हा त्याला बरं वाटेल.
पोटाला हात लावून देत नाही तो. पोट पण एकदम टम्म झालं आहे. दूध पितो, भरपूर दूध पितो आणि हालचाल त्याची काहीच नसते. जोपर्यंत बाळ उपडी व्हायला लागत नाही तोपर्यंत बाळांचा गॅस होण्याचा प्रॉब्लेम भरपूर असतो. आता ह्याला पण तसंच झालं आहे, म्हणून एकदा दोनदा दिवसातून बाळाची मसाज करायची. मग पायांची किंवा हाताची, पोटाची, पाठीमागची अशी करत जायचं. ज्यावेळेस आपण बाळासोबत बसतो त्यावेळेस त्याचे पाय हलवायचे, वर खाली पाय करायचे, हाताची हालचाल करायची, म्हणजे तेवढा गॅस रिलीज होतो. आणि असं खाली ठेवल्यानंतर मस्त बाळ असे पाय वगैरे लांब करतात, त्याच्यानेसुद्धा त्यांचा गॅस चांगला रिलीज होतो. हा हालचाल चांगली होते शरीराची त्यांच्या. म्हणून सतत पाळण्यामध्ये बाळांना ठेवायचं नाही, खालीसुद्धा ठेवायचं. आता मी मसाज करते आणि मसाज करण्यासाठी इथे मी हिमालयाचं मसाज ऑइल वापरले. आता सध्या थंडी आहे त्याच्यामुळे हिमालयाचं प्रोडक्ट मी वापरते आणि तेच लहान बाळांसाठी चांगलं असतं. गरमीमध्ये बघू चेंज केलं तर, नाहीतर मग हेच. आता इथे सध्या थोडी अजून थंडीच आहे, म्हणजे सकाळची रात्रीची थंडी लागते, पण ऊन वगैरे पडायला लागले इथून पुढे गरमी स्टार्ट होईल. पण आपल्या तिकडे जितकी गरमी आहे तितकी अजून इथे लागत नाही. तर आता इथे मला जसं जमेल तसा मी मसाज करते आणि यूट्यूबलासुद्धा भरपूर व्हिडिओ बघितलेत. डॉक्टरसुद्धा सांगत असतात की जितकं आई बाळाचा मसाज करेल तेवढं त्याच्यासाठी चांगलं आहे. आणि जर थर्ड पर्सनने कोणी मसाज केला तर ते आपल्यालासुद्धा भीती असते, कसा मसाज होईल, कसे करतील. एकतर लहान बाळ किती नाजूक असतं, त्याचे हाडंसुद्धा किती नाजूक कवळी असतात आणि गावच्या ठिकाणी इतके जोराजोरात मसाज करतात. मी पाहिले भरपूर लहान बाळांचा मसाज करताना पाहिले किती रडत बसतात, जोराजोरात त्या घासत बसतात. बाळाच्या छातीतून दूध काढण्याचा सुद्धा त्या प्रयत्न करतात. त्या म्हणतात दूध काढल्यानंतर चांगलं असतं, नाहीतर मग त्यांची छाती मोठी होते, असं काही नसतं. बाळाच्या छातीमध्ये दूध होतं, कारण की एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं, म्हणजे एका डॉक्टरने रील्स बनवली होती, तर त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं, जे आईचे हार्मोन्स असतात प्रेग्नेन्सीमधले, तर ते बाळामध्ये उतरतात आणि ते आपोआप नंतर जातं, ते ते काय काढायची, पिळून काढायची काहीही गरज नसते. आणि जर ते पिळून काढलं तर तिथे जखम होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ते काढण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका. फक्त तुम्ही हातापायाचा, पोटाचा, पाठीचा असा मसाज करा हलक्या हाताने, आणि जितके आई करेल तितकं बाळासाठी चांगलं आहे. तर आता इथे पाठीमागचा मसाज बाळाचा चालला आहे. टमी टाईम दिवसातून तीन चार वेळा तरी मी देत असते. त्याला पोटावरती झोपायला भरपूर आवडतं आणि छान झोपतोसुद्धा, पण मी जास्त वेळ नाही झोपवत, पंधरा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं ठेवते, अजून लहान आहे म्हणून. थोडासा मोठा झाल्यानंतर मग ठेवेल जास्त वेळ. आणि असा ठेवल्यानंतर त्याला एकदम बरं वाटतं. तुम्ही इथे पाहू शकता मस्त खेळतोय. आणि बॅक साईडचा पण चांगला मसाज करायचा, बाळांना छान वाटतं.
तर आता मी पाठीचा मसाज करते बाळाचा आणि अगदी पाच ते दहा मिनटं तरी मी करते, हलक्या हाताने, जास्त जोर लावून करायचं नाही. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता मगाशी बिलकुल हात पोटाला लावून देत नव्हता आणि आता त्याला एकदम बरं वाटते. मी आता हात लावते तर रडत नाही, हलत नाही, काही नाही. म्हणून दिवसातून एकदा तरी बाळाचा मसाज झाला पाहिजे. आणि काहींचा असा सुद्धा समज असतो की बाळाचा मसाज झाल्यानंतर बाळ चांगले धष्टपुष्ट होतात, मोठं झाल्यानंतर ती व्यक्ती ताडमाड होते, हातपाय लांब होतात. तर असं काही नसतं. जसे आई वडील असतात तसेच बाळाची रचना होते आणि बाळसं बाळ घेतं. जर आईला चांगलं दूध असेल तर बाळ चांगलं बाळसं घेतच आणि जर तुम्ही बाहेरचं फॉर्म्युला दूध जर बाळाला देत असाल तर त्याच्यानेसुद्धा बाळ चांगलं बाळसं घेतं. पण ते पॅकेटचं ते पॅकेटचं दूध, त्याच्यामुळे जर आईला चांगलं दूध असेल तर तेच दूध देण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्याने नंतर कोणतेही आजार बाळाला उद्भवत नाहीत. मी माझ्या रुद्राला सहा महिने माझंच दूध दिलेलं, त्याच्यावरून मी सांगते तिची इम्युनिटी पॉवर एकदम मस्त आहे, म्हणजे बिलकुल आजारपण येत नाही आणि आलं तरी लगेच जातं, येत तर नाही, सर्दी पडसं तिला कधी होतच नाही. आणि आता इथे बाळाची मसाज झाले तर लगेच आंघोळी मी घालणार नाही त्याला, अर्धा तास तरी ह्या कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवते. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, जर तुम्ही दूध बाळाला पाजला असेल तर त्याच्यानंतर लगेच मसाज करू नका, नाहीतर मग बाळ उलटी करेल. मसाज करून झाल्यानंतर तुम्ही दूध पाजू शकता. आता काही टायमाला मसाज झाल्यानंतर बाळ झोपतं, तर आता हा थोडा वेळ झोपेल, नाहीतर मग काही टायमाला खेळत बसतो, बघत बसतो सगळीकडे, झोपत नाही. पण आंघोळी करताना लगेच झोपतो. त्याला गरम पाणी अंगावरती टाकल्यानंतर लगेच सुस्ती येते आणि बिलकुल रडत नाही. मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये दाखवेल, तो झाल्यानंतर मम्मी होती त्या टायमाला आंघोळी घातलेली, एकदम मस्त त्याला बरं वाटलेलं आणि अजूनसुद्धा तो रडत नाही आंघोळी घालताना, तेवढं मात्र चांगलं आहे. नाहीतर काही मुलं किती रडतात. आता त्याची आंघोळी झाली, अर्ध्या तासानंतर मी आंघोळी घातले, बाळाचं अंग वगैरे पुसून घेते. तर आंघोळी घालायच्या आधी सगळ्या वस्तू म्हणजे पावडर, काजळ, त्याला थोडेसे रॅशेस होतात त्याच्यामुळे मी ही पावडर आणली, तर ती पावडर जवळ घेतले. कपडे लाग जे आपण घालणारे कपडे आहेत तर ते काढून ठेवायचे, म्हणजे मग हे दे ते दे, कोण जवळ असेल तर देऊ शकता. तर रुद्रा कधी असले तर ती देते, पण मी सहसा काढूनच ठेवते. त्याचा टॉवेल वगैरे सगळ्या वस्तू काढून ठेवते, म्हणजे मागायची गरजसुद्धा लागणार नाही आणि आपल्यालासुद्धा सारखं सारखं त्याच्याजवळून उठून जावं लागणार नाही. आंघोळ करून आल्यानंतर लहान बाळांना थंडीसुद्धा लागते, त्याच्यामुळे सगळं जवळ ठेवायचं आणि मग पटापट कपडे घालायचे. आता बाळाला कपडे वगैरे घालून झालेत, पावडर वगैरे लावून घेतलं आणि मस्त काजळाचा टिक्का लावला आहे मोठा. खेळतोय तो, रडत नाही. आंघोळी झाल्यानंतर बरं वाटले त्याला एकदम. आता इथे बाळाला कपडे वगैरे घातलेत, संध्याकाळचा टाईम झाला आहे आणि झोपलासुद्धा. थोडा वेळ मांडीवर घेतल्यानंतर लगेच झोपून गेला.
आता मच्छरसुद्धा यायला सुरुवात झाली. थोडा दरवाजा उघडा राहिला की त्यातून मच्छर येतं, म्हणून आता बाळाला मच्छरदाणीमध्ये मी ठेवलं आहे. आता एक दीड तास तरी चांगला झोपेल, तर तोपर्यंत माझी राहिलेली कामं मी आवरून घेते. हे जे मी माझ्याजवळ आता घेतलेलं तर ते जिथल्या तिथं ठेवून देते. इथे पाहू शकता मस्त झोपलाय. तर सक दुपारची भांडी घासायची राहिली होती आणि आता संध्याकाळची चहा वगैरे केलेली तर ती भांडी राहिलीत तर ते साफ करून घेते. कामाचा आता टाईम टेबल नाही आहे, जसा वेळ भेटेल तशी कामं करते, काही वेळेस राहूनसुद्धा जातात. आणि मला एका ताईची कमेंटसुद्धा आलेली की कामवाली बाई ठेव, डिलेवरी झाल्यानंतर काम आता करायला काही वाटत नाही, नंतर त्याचा त्रास होतो. मला पण माहिती आहे, मी तर आठव्या महिन्यापासून बाई ठेवण्याचं बघत होते, पण मला बाई भेटली नाही, कारण का हा कॅन्टवाला इलाका आहे आणि लांब पडतं त्यांना यायला, त्याच्यामुळं कोणी यायला मागत नाही. त्या थंडीमध्ये मला तर इतका त्रास होत होता, मी उठतसुद्धा नव्हते. जेवण वगैरे रुद्राचे पप्पा बाहेरून मागवायचे. इतका त्रास मला आठव्या महिन्यापासूनच होत होता. मी व्हिडिओसुद्धा टाकायचे बंद केले होते नंतर नंतर, पण मला कोणीही कामवाली बाई भेटली नाही. तर आता ठीक आहे, जर भेटली तर मी ठेवेल. निदान पाण्यातली जी कामं आहेत म्हणजे लादी पुसणं, कपडे आणि भांडी वगैरे, तर ते करण्यासाठी नक्की ठेवेल भेटली तर, नाहीतर मग माझं मी करेल. आता तसं मी करायला लागले. इथे आता रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी. तर इथे फ्लावर तुम्ही पाहत असाल, फ्लावरची भाजी मटर फ्लावरची राशनमध्ये भेटले. भरपूर ही भाजी खाण्याचं टाळते, कारण का बाळाला गॅस होतो म्हणून, पण ती भाजी घरामध्ये येतेच येते. तर ती भाजी बनवेल आणि काहीतरी चपाती, जास्त स्वयंपाक नाही रात्रीचासुद्धा. आणि ही दिवसभराचे जे बाळाचे कपडे निघाले तर ते जे चांगले कपडे आहेत तर ते मी मशीनमध्ये टाकून ठेवलेत आणि जे शी सूचे कपडे आहेत तर ते स्वतः हाताने धुवून डेटॉलच्या पाण्यामध्ये टाकून ठेवेल. आणि आता इथे मी मला थोडासा वेळ देते, बिलकुल वेळ मला मिळत नाही माझ्यासाठी. तर केस दोन दोन तीन तीन दिवस विंचरले जात नाही, आता विंचरून घेते वेळ मिळाला तर, आणि थोडीशी तयार होते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.